नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गेल्या दोन तीन वर्षापासून जर पाहिलं तर संपूर्ण जग हे युद्धाच्या सावटाखाली आहे. म्हणजे रशिया युक्रेनचं एकीकडे युद्ध सुरू आहे, दुसरीकडे इस्रायल हमास, मध्यंतरी भारत पाकिस्तान दरम्यान सुद्धा तणावाची परिस्थिती होती आणि आता इस्रायल आणि इराणमध्ये जवळजवळ बारा दिवस हे युद्ध चालू होतं. त्यानंतर आता युद्धबंदी झालेली आहे, पण युद्धबंदी झालेली असली तरी परिणाम हे अनेक काळापर्यंत दिसून येतात आणि यामध्ये जर सगळ्यात जास्त जर कोण भरडले जात असतील तर ते म्हणजे नागरिक. बऱ्याचदा युद्ध हे कोणत्याच देशासाठी चांगलं नसतं, कारण विकासाला खीळ बसते, आपण अनेक वर्ष मागे जातो. आता इस्रायलमध्ये सुद्धा अनेक भारतीय लोक आहेत, म्हणजे भारतीय वंशाचे पण आणि भारतातून तिथे शिकण्यासाठी, नोकरीच्या निमित्ताने किंवा व्यवसायाच्या निमित्ताने गेलेले अनेक भारतीय लोक आहेत. आता या युद्धाच्या सगळ्या परिस्थिती दरम्यान अनेक लोक भारतात परत आले, पण एकूणच तिथली परिस्थिती काय आहे किंवा हा युद्धाचा जो बारा दिवसांचा कालखंड होता तो नेमका कसा होता, तिथे नेमकी काय परिस्थिती होती हे आपण समजून घेणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत व्यावसायिक असलेल्या डॉक्टर ऋचा गोडबोले. नमस्कार ताई, मी डिजिटल विवेकमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
मी पहिला प्रश्न असा विचारेन की तुमचं इस्रायलला जाणं येणं हे वर्षातून किती वेळा असतं, तुम्ही किती काळ तिथे राहता?
सध्याच्या परिस्थितीमध्ये सात ऑक्टोबरच्या इस्रायलमधल्या गाझाने केले गाझातून झालेल्या प्रचंड हल्ल्यानंतर आणि त्याच्या आधी कोविडमुळे माझं जाणं खूप कमी झालंय. पण नाही तर तिथपर्यंत मी एकोणीस सालपर्यंत मी वर्षातल्या दर सहा आठवड्यांनी एक आठवडा इस्रायलमध्ये होते. म्हणजे मी एल आलचा जवळपास महिन्याचा पासच काढला होता म्हणायला हरकत नाही, कारण माझं स्वतःचं एक स्टार्टअप इस्रायलमध्ये आहे आणि त्यां आमच्या कामाचा जसं आवाका वाढत चाललाय तस तसं माझी तिकडची उपस्थिती आता आवश्यक होत चाललेली आहे.
इस्रायल आणि हमासमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण तणाव जो आहे तो पाहतोय, पण आता इराण आणि इस्रायलमध्ये बारा दिवसात बऱ्याच प्रमाणात हल्ले झाले होते आणि त्यातला किती काळ तुम्ही तिथे होता, तुम्ही हे सगळं पाहिलं का? तो अनुभव तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
ह्या बारा दिवसांच्या युद्धापैकी आठ दिवस मी इस्रायलमध्ये होते आणि माझी खरं तर माझा परतीचा प्रवास ज्या दिवशी युद्ध सुरू झालं त्या दिवशी संध्याकाळपासून होणार होता, परंतु एअर स्पेस बंद झाल्यामुळे, उड्डाण हवाई उड्डाण संपूर्णपणे बंद झाल्यामुळे मी तिथे मग अडकले.
जेव्हा त्या बातम्या यायला लागल्या तेव्हा तुमच्या मनात पहिली काय भावना आली, म्हणजे भीती होती किंवा आपण भारतात कसं पोहोचू हा काही विचार होता का?
ते माझ्या मनात लवलेशही भीती नव्हती आणि मला अर्थातच घरी माझं काम संपलेलं होतं, त्यामुळे घरी तर यायचं होतं, परंतु युद्धामुळे घाबरून आपण कुठल्याही परिस्थितीत घरी जावं असं काय मला जराही वाटलं नाही. कारण इतकी वर्ष मी माझ्या सहकाऱ्यांकडून त्यांच्या ज्या युद्धाचे अनुभव ऐकते आणि त्याच्यासाठी त्या देशात असलेल्या ज्या सगळ्या संरचना आहेत त्यांच्याबद्दल जे ऐकते, त्यामुळे मला वाटलं की एवढा एवढ्या मोठा धोकादायक प्रसंग काय आपल्यावरतीच अगदी मुद्दाम होऊन ओढवणार नाही. परंतु घरी अर्थातच काम संपलेलं असल्यामुळे, मी परत सांगते, जर माझं काम चालू असतं तर मी एवढ्या याने काही परत आलेच नसते.
आपल्याकडे सुद्धा भारत पाकिस्तान दरम्यान एक तणाव होता, तेव्हा आपल्याकडे मॉक ड्रिल करण्यात आलं होतं आणि लोकांना एक जर युद्धजन्य परिस्थिती असेल तर कसं वागायचं, तुम्ही जर सार्वजनिक ठिकाणी असाल तर कुठे जायचं, हे सगळं तिथे आपल्याला ट्रेनिंग देण्यात आलं. पण तिथे तसं काही सांगण्यात आलं होतं का किंवा तशी तयारी नागरिकांची करून घेतली जाते का?
इस्रायलमध्ये असं काय युद्धस्थितीचं प्रशिक्षण हे फार लहानपणापासून आणि खूप खोलवर विचार करून दिलेलं असतं. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे त्या देशामध्ये सर्व ठिकाणी या संरचना जागोजागी उपलब्ध असतात. अगदी लहानात लहान मुलापासून सगळ्यांना माहिती असतं की काय व्हायचं, काय होऊ म्हणजे काय करायला हवं. आणि त्यांच्याकडे असाही एक भाग आहे की त्यांच्याकडे नुसती मिसाईल्स येतात असं नाही, त्यांच्याकडे विविध तऱ्हेने हल्ले होऊ शकतात. तर सामान्यपणे म्हणजे त्यांच्याकडे अक्षरशः मी सांगते, त्यांच्याकडे विषारी वायूचा हल्ला असण्याची भीती असते, किंवा त्यांच्या इकडे अशी मिसाईल्स म्हणजे स्फोट घडण्याची, किंवा एखाद्या आपल्या काय म्हणतात युएव्हीज म्हणतात त्यांच्यामधून एखादा छोटासा बॉम्ब टाका किंवा आग लावा फक्त, अशा तऱ्हेचे सर्व म्हणजे ह्या काय ह्या वेगवेगळ्या पातळ्या आहेत धोक्याच्या, परंतु त्या सगळ्यांचा सामना करण्याची किंवा त्या असं होऊ शकतं हे जनतेच्या मनात ठसवण्याची जबाबदारी सरकारने फार पहिल्यापासून घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे अतिशय उत्तम प्रशिक्षण देतात.
याचं मला एक महत्वाचं कारण वाटतं, कारण इस्रायल हा देश म्हणजे त्याची जशी निर्मिती झाली तसंच ते तणावजन्य जी परिस्थिती होती ती तिथे होती. पण आता भारतातून जे इस्रायलमध्ये स्थायिक झालेले आहेत त्यांच्यासाठी मला वाटतं हे सगळं नवीन असणार. तर तुम्ही कसं हे तिथे जाऊन शिकलात की युद्धजन्य परिस्थिती असेल तर असं केलं पाहिजे?
मी शिकले म्हणणं जरा थोडंसं धाष्ट्याचं होईल, कारण मी काही मला लोकांनी सांगितलं ते मी केलं. आणि दुसरं म्हणजे मला फार माझं सुदैव आहे की मला तिथे खूप जवळचे मित्र, आप्त, स्वकीय अशी माणसं आहेत, तर त्यामुळे मी हॉटेलमध्ये राहत होते. तर मी ज्या क्षणी हे जाहीर झालं की आता घरी जाता येणार नाहीये, बंद आहे विमानतळ, त्या ठिकाणी मी हॉटेलमधून उच उठून सरळ माझ्या एका आप्तांकडे गेले आणि मी उरलेला सर्व कालखंड मी त्यांच्याबरोबर त्यांच्या सेफ रूम मध्ये राहून व्यतीत केला. त्यामुळे मला काहीच नाही, मी त्यांनी ते सांगत गेले तसं मी केलं.
याला धरून एक प्रश्न विचारते की तिथे भारतीय लोक किती आहेत? कारण आता बातम्या अशा येत होत्या की इराणमधनं भारतीयांची सुटका केली, पण इस्रायलमधनं भारतीय आले असं झालं नाही, म्हणजे तिथे सेफ परिस्थिती असल्यामुळे का? काय एकंदरीत तिथे भारतीयांचं काय आहे?
इस्रायलमधून सुद्धा रेस्क्यू ऑपरेशन सिंधू या नावाखाली मला वाटतं कालपर्यंत सहाशे सातशे माणसांना आणलं इकडे.
हम्म. अच्छा.
कारण आता परिस्थिती अशी आहे की या हमास सात ऑक्टोबरच्या प्रसंगानंतर जवळजवळ पाच ते सहा हजार भारतीय हे फक्त कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये तिकडे काम करतात. त्याच्यानंतर वृद्ध माणसांची सेवा करण्यासाठी असेच एक असतील हजार पाचशे माणसं सहज असतील आपली. आणि खूप विद्यार्थी, विशेषतः फिजिक्सचे विद्यार्थी बरेच इस्रायलमध्ये पीएच डी आणि पोस्टडॉक या लेवलपर्यंत शिक्षण घ्यायला तिकडे आहेत. तर त्यामुळे आपली तिकडे मी असा आकडा एक अंदाज सांगू शकते, पण भारतीय म्हणजे भारतीय पासपोर्ट असणारे सहज एक सात आठ हजार लोक तिकडे असतील.
हम्म.
हिऱ्याचे व्यापारी आपल्याकडचे तेल अवीवमध्ये बऱ्याच प्रमाणात राहतात. म्हणजे माझ्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, तर ते त्यांची पत्नी आणि मुलगा निघून आलेत आता माझ्या बरोबर.
हम्म.
ते म्हणाले मी गेली तीस वर्ष तेल अवीवमध्ये राहतोय, मी काय इथून निघणार नाही, माझं जे काही इतरांचं होईल तेच माझं होईल. आणि तुम्हाला माहिती आहे तेल अवीवरती सगळ्यात प्रखर असा अण्वस आपल्या क्षेपणास्त्रांचा मारा होत होता.
हो, त्यांचा मारा. हम्म. तिथे जे एकंदरीत नागरिक आहेत, म्हणजे खास करून भारतीय मी म्हणेल, तर तिथल्या सरकारबद्दल काय म्हणजे काय भावना आहेत किंवा काय प्रतिक्रिया आहेत?
असं आहे की आपले तिकडचे जे नागरिक आहेत, म्हणजे माझ्या परिचयाचे जे तिकडचे नागरिक आहेत ते दोन, एक तर इस्रायली जे म्हणजे युरोपियन किंवा माघरेब याच्यातल्या वंशाचे, त्याला मिरखासी म्हणतात किंवा अश्केनाझी म्हणतात, किंवा त्याच्याहून विशेष माझ्या जास्त जिव्हाळ्याचा गट म्हणजे आपले मराठी ज्यूज जे मुंबईतून सत्तरच्या दशकामध्ये तिथे स्थायिक झालेले आहेत.
हम्म.
तर असं आहे की तिकडच्या सरकारविषयी विशेषतः बेन्यामिन नेतन्याहू बद्दल हे जे अश्केनाझी आणि माझे जे म्हणजे बिझनेस असोसिएट्स आहेत तर त्यांच्या मनात प्रचंड प्रमाणात राग आहे आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे त्या अगदी म्हणजे व्यक्तिशः नेतन्याहूच्या विरुद्ध हे लोक गेली जवळजवळ तेवीस तेवीसच्या सुरुवातीपासून त्यांची आंदोलनं चालू आहेत.
अच्छा.
परंतु आमचे जे बाकीचे लोक आहेत त्यांना ती जी त्यांचा जो पक्ष आहे लिकुड हा जो पक्ष आहे त्याच्याविषयी आत्मीयता आहे. म्हणजे भले नेतन्याहू विषयी फार नसेल पण लिकुड विषयी आहे.
अच्छा.
आता असं झालंय की ह्या युद्ध परिस्थितीमुळे आणि आता हे ज्या तऱ्हेने युद्ध हे विशेषतः इराणचं हाताळलं गेलेलं आहे त्यामुळे मला एकूण मी जे काय तिथले वर्तमानपत्रात वाचते त्याप्रमाणे नेतन्याहूंची सुद्धा लोकप्रियता वाढलीये, कमी नाही झालेली.
हम्म. आता युद्धजन्य परिस्थिती म्हटली की आपल्याकडे सुद्धा एक झाले की आता सायरन वाजणार, मग आपल्याला जे सरकार सांगणार तसं करायचं. तर त्या काळामध्ये एक उत्सुकता म्हणून हा प्रश्न विचारते, आता ही एवढी युद्धजन्य परिस्थिती होती पण सगळं नॉर्मल होतं का? म्हणजे लोक बाहेर पडायचे का, का सगळे घरातच असायचे, रस्त्यावर अगदी कोणीच नाही, शुकशुकाट अशी काही परिस्थिती होती?
आणीबाणीच्या सुद्धा त्यांनी त्याच्या आणीबाणीचे सुद्धा त्या सरकारने स्तर लावलेले आहेत. तर अगदी अगदी जर टोकाची आणीबाणी लागलेली असेल तर तुम्ही कुठेही तुमच्या घराच्या किंवा सेफ रूमच्या आसपासच राहावं असा दंडक आहे. त्यामुळे तुम्ही नोकरीवर जाऊ शकत नाही, शाळा कॉलेज बंद असतात, कुठलीही आर्थिक व्यवहार तुमचे असतात ते पूर्णपणे बंद असतात. थोडं शैथिल्य त्याच्यामध्ये आणलं की मग तुम्ही तुमच्या नोकरीच्या ठिकाणी जाऊ शकता, फक्त तिकडे अशी सेफ रूम असणं हे अनिवार्य आहे.
ओके.
आणि मग जसजसे तुम्ही खाली उतरत येता तीव्रतेपासून कमी कमी बोथट होत जाते याची आणीबाणीची तीव्रता, तसे तुमचे नित्य व्यवहार सुरू होतात. आता त्यात पुन्हा असं आहे की ही जी इराणी मिसाईल्स यायची तर ती शक्यतो रात्री यायची. रात्रीच्या गार हवेचा हवा हवेचा काहीतरी त्याच्याशी संदर्भ आहे. दिवसा साधारण येत नसत, अगदी क्वचित सकाळी किंवा संध्याकाळी एखादं असेल तर. तर असा जो वेळ असतो की ज्याच्यात हे काही होत नाहीये त्यावेळेला लोक घराबाहेर पडतात, परंतु ती फार दूर नाही जात. म्हणजे कुठेही पटकन सुरक्षित ठिकाणी आपल्याला जाता यावं अशी अशाच एवढ्याच टप्प्यात जातात. आपले सुपर मार्केट्स असतात ती उघडी ठेवणं बंधनकारक आहे, तर त्यामुळे तुम्ही जाऊन तुमच्या जीवनावश्यक वस्तू वगैरे सगळं खरेदी करू शकता.
ओके.
आणि असंही आहे की तुम्हाला जर अशी जर अचानकपणे सायरन वाजला आणि तुम्ही कुठेतरी भलतीकडे आहात तर तिथल्या लोकांना तुम्हाला आसरा देणं हे बंधनकारक असतं.
अच्छा,
जरी तुमची काही ओळख देख नसली, काही नसलं तरी सुद्धा त्या माणसाला तुम्हाला घरात घेऊन तुमच्या सेफ रूम मध्ये तुमच्या बरोबर आणावं लागतं. हे अगदी प्रघात आहे हा.
आहे. म्हणजे ते कोविड काळात जसं जीवनावश्यक वस्तू सुरू होत्या त्याप्रमाणे ही परिस्थिती असते, पण आता ते प्रत्येक देशानुसार थोडं थोडं सगळे ते नियम बदलत जातात.
हो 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 बरोबर आहे. अग्निशमन हे, त्याच्यानंतर आपली आरोग्य व्यवस्था आणि शेती विषयक उद्योग, ह्या सगळ्या गोष्टी अनिवार्य समजल्या जातात. त्यामुळे त्यांना ह्या अगदी आणीबाणीच्या अत्युच्च शिखरावर सुद्धा त्यांना त्यांचं काम करायची मुभा असते, बाकी कोणाला नसते.
अच्छा, ओके.
एक प्रश्न असा विचारेन की आता हे युद्ध चालू होतं, त्याचा इस्रायलच्या एकूणच सगळ्या व्यवस्थेवर काही परिणाम होऊ शकतो का, किंवा आता तुमचं स्टार्टअप आहे तर त्याला काही परिणाम होऊ शकतो का?
परिणाम तर नक्कीच होणार, त्याच्याबद्दल जराही शंका नाही. कारण असं आहे की मला आजच मी कुठेतरी आकडा वाचला की या सगळ्या युद्ध सामुग्री आणि याचं जे काही सगळं नुकसान झालं आणि इमारती आणि बांधकामं ह्यांचं इस्रायलमध्ये जे नुकसान झालंय तर त्याला कोणीतरी काहीतरी तीन बिलियन का पाच बिलियन डॉलर्सचा प्राइस टॅग लावलाय.
हम्म.
तर आता हे नुकसान कुठून तरी यायलाच पाहिजे, सरकारी तिजोरीतून येईल, इन्शुरन्स मधून येईल, पण म्हणजे कुठेतरी ते पैसे यायला पाहिजे.
अच्छा.
आता माझं जे स्टार्टअप आहे तर आम्हाला जी सरकारकडून मदत मिळते किंवा तिथून मला आम्हाला जे लोक आमच्याकडे इन्व्हेस्टर्स म्हणून येतात तर ते इस्रायलच्या एकूण वातावरणाचा ती अशांती किती आहे, त्याच्यात पुन्हा हे असं होऊन परत असं बिलियन्स जातील की काय ह्याचा विचार तर नक्कीच करणार. त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम होणारच. किती विपरीत हे मी सांगू शकत नाही, कारण माझं जे स्टार्टअप आहे ते शेतीविषयक आहे आणि आमची जी आमचं जे काम आहे ते इतकं मूलभूत स्वरूपाचं आहे की आम्हाला आशा आहे की जरी विपरीत परिस्थितीत असलं तरी सुद्धा लोकांना आमच्यामध्ये पैसे गुंतवावेसे वाटावेत.
अच्छा. एकच प्रश्न आता विचारेन, युद्धजन्य परिस्थितीमध्ये सामाजिक भान असणं त्या देशातल्या नागरिकांना हे खूप गरजेचं असतं. आता तुम्ही आपल्याकडची सुद्धा परिस्थिती पाहिली असेल, भारत पाकिस्तान दरम्यान काय सगळी परिस्थिती होती, पण अशा वेळेस ना नागरिक घाबरून जातात किंवा त्या नादात त्यांच्याकडनं काहीतरी चुका होतात की ज्या व्हायला नाही पाहिजे. आणि आता तुम्ही इस्रायलमधली सुद्धा परिस्थिती पाहिली आहे, तर ते सामाजिक भान आपल्याकडे पण असणं किती गरजेचं आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हा प्रशिक्षणाचाच संदर्भ आहे आणि आपल्यावरती अशा कुठल्याही तऱ्हेने हल्ला होऊ शकतो ही जाणीव डोक्यात असणं हे आवश्यक आहे. आपण देवाच्या दयेने सुजलाम सुफलाम देशात तर राहतोच, परंतु अतिशय सुरक्षित देशामध्ये राहतो. आपल्याला हे आपण जेव्हा सकाळी उठून बाहेर उद्योगासाठी पडतो तेव्हा आपल्याला अगदी क्वचित कधी वाटतं. आपल्याकडे लोक ट्रेनमधून, मुंबईमध्ये लोक ट्रेनमधून पडून जातात, परंतु गोळीबारात गेलेत का कुठेतरी अस्त्र घातपातामध्ये गेलेत ह्या घटना खूप कमी, म्हणजे जवळपास नाहीच.
हम्म. नाही.
आणि भारतभर म्हणजे थोड्या अधिक फरकाने अशीच परिस्थिती आहे. तर आपण ही इतकी सुदैवी माणसं आहोत की आपण ह्या देशात जन्माला आलोय, तर आपल्याला मात्र हळूहळू दे जगाची परिस्थिती आता बदलत चालली आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या लोकांच्या ह्या ही जी तत्परता असते किंवा ही जी तयारी असते संकटांशी सामना करायची, त्याचा आपण निदान हळूहळू अभ्यास तरी करायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांनी आपण इथे खंदक खोदायला जायला नको, परंतु अशा तऱ्हेने काय करायला पाहिजे अशा परिस्थितीत हे आपल्या सगळ्यांच्या खरंच आता आवश्यक होऊन बसलेलं आहे, कारण जग हळूहळू पालटत चाललंय,
खरंय. आणि ती तत्परता किंवा ते सामाजिक भान असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण अनेक थोड्या थोड्या दिवसांनी बातमी ऐकतो की तिसऱ्या युद्धाची नांदी, म्हणजे कधीही काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती आहे.
अत्यंत आवश्यक आहे. हो, खरंय खरंय खरंय,
त्यामुळे तुम्ही तुमचं आता पुन्हा इस्रायलला जाणं काही आहे का?
नक्कीच आहे. कारण कारण हे हे असं आहे की आपल्याला हा तो माझा उद्योग आहे, मी मला ते करणं आवश्यक आहे. तर त्यामुळे जेव्हा कधी परिस्थिती निवळेल, आता निवळतच चाललेली आहे आणि गरज निर्माण होईल तेव्हा मी जाणार, त्याच्यामध्ये जराही मला जराही संदेह नाही. आणि आत्ता असं झालं म्हणून तेव्हा तसं होईल, कदाचित अडकेन, कदाचित काहीतरी होईल, परंतु शेवटी केल्याने होत आहे रे, त्यामुळे आपल्याला दुसरा काही पर्याय नसतो.
होत आहे रे. अगदी खरंय. खरंच आजच्या या चर्चेतून इस्रायल सारख्या युद्धजन्य देशात, म्हणजे जिथे सातत्याने युद्धाचं सावट असतं अशा देशातली परिस्थिती, आणि नुसतीच परिस्थिती नाही तर तिथली तत्परता किंवा तिथल्या सरकारचं नियोजन काय असतं हे आज तुमच्याकडून जाणून घेता आलं. खरंच खूप छान वाटलं आणि साप्ताहिक विवेकच्या वतीने मी मनापासून आभार मानते.
नमस्कार.
आज आपले भारतीय लोक जगाच्या प्रत्येक देशात आहेत, तिथे वेगवेगळा व्यवसाय करतायत, नोकरीसाठी जातात आणि इस्रायल सारख्या देशात सुद्धा भारतीयांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि आता इस्रायल इराणचं या युद्धानंतर नेमकं काय होणार असा अनेक असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात होते. त्यावर चर्चा आपण सातत्याने करतच असतो. पण इस्रायलमधून या युद्धजन्य परिस्थितीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते भारतात परत आलेले आहेत आणि त्यांच्याकडून तिथले अनुभव जाणून घेणं मला वाटतं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि आजच्या या चर्चेच्या निमित्ताने आपण ते जाणून घेतले. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवर आपण साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.